जालना शहरातील मुजाहिद्दीन चौकात दुचाकीवर आलेल्या अज्ञात दोघांनी केला गोळीबार एक जण गंभीर जखमी जखमीवर शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू पोलिसांकडून अज्ञात गोळीबार करणाऱ्यांचा शोध सुरू उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद कुलकर्णी यांनी दिली माहिती जालना शहरामध्ये मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास मुज्जाहिद्दीन चौक येथे एका तरुणावर दुचाकीवर आलेल्या दोन अज्ञात इसमांनी गोळीबार केल्याची खळबळजनक घटना घडली यावेळी गोळीबाराचा आवाज ऐकून आसपासच्या रहिवाशांनी तात्काळ चौकात धाव घेतली असता त्या ठिकाणी अकबर खा बाबर खा हा जखमी अवस्थेत असल्याचं आढळून आलं यावेळी त्याला तात्काळ त्या नागरिकांनी एका खासगी रुग्णालयामध्ये दाखल केलं आणि सदर घटनेची माहिती पोलिसांना देताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी करत गोळीबार करणाऱ्या अज्ञात दोन आरोपींचा शोध सुरू केला असून या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात गोळीबार करणाऱ्या अज्ञात दोन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद कुलकर्णी यांनी प्रसाद माध्यमांना दिली आहे या प्रसंगी त्यांनी म्हटलं की हा गोळीबार कोणी केला आणि का केला याचा शोध सध्या पोलीस घेत असून या आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांची तीन पथके रवाना करण्यात आली असून लवकरच आरोपी ताब्यात घेतली जातील असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला सर मला काय सांगाल कालवटी मुजायद्दीन चौक या ठिकाणी गोळीबार झाल्याचा प्रकार घडली आहे कालच्या पत्रकारणी काल म्हणजे आज रात्री पहाटे दोन वाजण्याच्या सुमारास मुजाहिदीन चौक या ठिकाणी गोळीबाराची घटना घडलेली अकबर खान बाबर खान म्हणून रहिवाशी आहेत त्यांच्या आज्ञा तिसनांनी काळ्या रंगाच्या शिजेड गाडीवरून येऊन फायरिंग केलेली आहे एकच राऊंड फायर झालेला आहे फायरिंगचा आवाज ऐकून त्यांचे मामा त्या ठिकाणी पोहोचते जमाव जमला त्यानंतर मग त्यांना हॉस्पिटलाइज केलेला आहे आणि वाजिद खान यांच्या फिर्यादीवरून आपल्याचा गुन्हा दाखल आहे एकशे नऊ भारतीय न्याय हा गुन्हा दाखल केलेला आहे सगळ्या ठिकाणी आम्ही स्वतः भेट दिलेली आहे पोलीस निरीक्षकांनी पण भेट दिलेली आहे रात्रीच आणि तेव्हापासूनच आपली तपासाला सुरुवात करण्यात आलेली आहे मान्य पोलीस अधीक्षक मान्य अपर पोलीस अधीक्षक यांनी पण भेट दिलेली आहे आपण पोलीस स्टेशनची दोन पथकं आणि स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक अशी तीन पथक आरोपीच्या शोधात फिरत रवाना केलेल्या आहेत आणि आम्हाला विश्वास आहे आम्ही लवकरात लवकर आरोपींना अटक गोळीबार करणारे आणि गुन्हा गोळीबार करणारे दोनच लोक होते त्यांच्या माहितीप्रमाणे अज्ञात लोक आहेत अज्ञात लोक अज्ञात दोन जणांची विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे आणि आमच्या तीन टीम ज्या स्थापन केलेल्या आहेत त्या सर्व मी तपास करत आहेत लवकरात लवकर आपण त्यातले आरोपी निष्पन्न करणार आहोत